आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची पत्रकार परिषद संपन्न. शिवसेना आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी यांनी माजी जिल्हा प्रमुख किरसिंग वसावे यांची तक्रार शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे केली. शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख किरसिंग वसावे यांनी भाजपचे काम करत असल्याचा आरोप शिवसेना आमदारांनी केलाय. किरसिंग वसावे जिल्हा प्रमुख पदावर नसतानाही आपल्याच पक्षाच्या मतदारांच्या खोट्या तक्रारी करत असतो. शिवसेनेमध्ये जिल्हा प्रमुखांसाठी नियमावली आणि कालावधी ठरवलेला आहे. नवीन जिल्हा प्रमुख नेमला गेला की जुन्या जिल्हा प्रमुखाचं पद बरखास्त होत असतं. शिवसेनेने गणेश पराडके यांची जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आम्ही पत्र देणार आहोत. किरसिंग वसावे यांचा शिवसेनेशी काहीही संबंध नाही.
नमस्कार, मी चंदू भैया. सर्वप्रथम नंदुरबार जिल्ह्याच्या शहराच्या जनतेला मनापासून दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आज आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये नूतन वर्षाला सुरुवात झाली आहे. हे नूतन वर्ष आपल्याला सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावं असं प्रभुचरणी प्रार्थना करतो आणि या जिल्ह्यात सुख शांती नांदावी, सर्व समाजांनी एकत्र येऊन या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करावेत अशी छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नगरसेवक विरोध होतील का त्या युती झाली का?
नाही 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 आऊसाहेब, कधीच होत नाही. आणि ग्रामपंचायत बिनविरोध होत नाही तर एवढा मोठा पसारा आहे, बिनविरोध होणार नाही, पण एकतर्फी निवडणुका होतील असं मला वाटतं.
तयार होईल आणि डॉक्टर गावितांच्या विरुद्ध सगळ्या निवडणुका लढतील असं वाटतं.
असं माहित नाही मला तर, पण झालं पाहिजे असं मला वाटतं. या जिल्ह्याला भ्रष्टाचार मुक्त केलं पाहिजे आणि जी जिल्हा परिषद 2.5 वर्ष भ्रष्टाचाराने माखलेली आहे त्या जिल्हा परिषदेवर भ्रष्टाचारी पदाधिकारी कसे निवडून येणार नाही याच्यासाठीच जिल्ह्याच्या सगळ्या नेत्यांनी एकत्र व्हावं असं मला वाटतं.
निवडून आणलेले. नेमकं काय किस्सा आहे, कसं?
ग्वाल पाडवीने आम्ही नाही निवडून, आम्ही चळवळ उभी केली. बघा, एक वातावरण लागतं, ती वातावरणाची निर्मिती जिल्ह्याच्या सगळ्या पुढाऱ्यांनी केली. ती निर्मिती खरं झाली त्या फोरममधून. तो फोरमची मिटिंग नाट्य मंदिरामध्ये झाली, त्याच्यामध्ये सुद्धा सगळे लोकप्रतिनिधी बरोबर होते. आताही भारतीय जनता पक्षाची काय भूमिका आहे आणि हिनाताईची काय भूमिका आहे मला माहित नाही, पण हिनाताई शेगडीचा प्रचार करतात आहे. शेगडीची माणसं उभी करायचा प्रयत्न अक्कलकुवा विधानसभेत होतोय, त्याच्यामुळे त्यांची भूमिका त्यांनी घ्यावी, आमची भूमिका आम्ही घेऊ.
पुन्हा एकदा
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांवर काय परिणाम किंवा किती फरक?
आम्ही बरोबर आणि एका दिलाने एका विचाराने निवडणुका लढू. आमच्यामध्ये कुठलाही कटुता नाही किंवा आम्ही 10 वर्ष नंदुरबार नगरपालिकेमध्ये सुद्धा एकत्र होतो, त्याच्यामुळे आम्हाला एकमेकाचा स्वभाव माहिती आहे आणि एकमेकाला मान सन्मान देणं आमची जबाबदारी आहे.
सर, आपण नैसर्गिक युती होईल असं वाटत नाही का की काँग्रेस ही सोबत येईल किंवा उबाठा गटही आपल्या सोबत येऊ शकतात असं काही?
असं मला वाटत नाही. पण काँग्रेसने तर खरं म्हणजे आमच्या उमेदवारांनाच पाठिंबा दिला पाहिजे, कारण आम्ही काँग्रेसच्या खासदाराला पाठिंबा दिला होता, हे सत्य आहे, काही झाकलेलं नाही. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, काही नाही. आम्ही एक मैदानात होतो. आम्ही फक्त भाजपाला तेव्हा विनंती केली होती की तुम्ही उमेदवार बदला, पण भारतीय जनता पक्षाने जर उमेदवार बदलला असता तर काँग्रेसचा खासदार निवडूनच आला नसता. पण भारतीय जनता पक्षाने सुद्धा लोक भावनेचा आदर केला नाही आणि त्याच्यामुळे चीड असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला लोकांनी पाडून किंवा आमची युती झालीच नाही किंवा नगरपालिकेचा निर्णय वेगळा झाला आणि जिल्हा परिषदचा निर्णय वेगळा झाला, जिल्हा परिषदमध्ये युती झाली आणि नगरपालिकेत नाही झाली, तरी सुद्धा मग आम्ही शहादा, तळोदा, नंदुरबार, नवापूर सर्व ठिकाणी नेलो. नगराध्यक्षापासून तर सर्व नगरसेवक उभे करण्याची आमची तयारी.
त्याच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका नेमकं कशा पद्धतीने शिवसेना लढणार आहे?
शिवसेनेला तर लढायची आहे, शिवसेनेचे सर्व ठिकाणी तयारी आहे. नवापूरमध्ये सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या बरोबर निवडणूक लढणार आहोत. आमची तयारी नंदुरबारमध्ये सुद्धा आहे, शहाद्यामध्ये आणि तळोद्यामध्ये सुद्धा आम्ही तयारी केली आहे. पण राजेश दादा भारतीय जनता पक्षाचे आमदार यांच्या निर्णय होईपर्यंत मी थांबलो आहे. माझी त्यांची काल भेट होणार होती, पण दुर्दैवाने ती झाली नाही. आमची भेट झाली तर आमची भूमिका स्पष्ट होईल. जर सन्मानाने आम्हाला जागा दिल्या, नगराध्यक्ष त्यांचाच उमेदवार आहे हे आम्हाला माहिती आहे, नंदुरबारमध्ये शिवसेनेचा उमेदवार आहे, पण सन्मानाने जर वाटाघाटी झाल्या तर त्यांच्या बरोबर लढू, नाहीतर मग मैत्रीपूर्ण लढू.
शिवसेनेचा भाजपाचे काम करते असे देखील काही तक्रार वगैरे केली
हो, सगळं आहे. ते शेगडीच्या बरोबर फिरतात आहे. त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा शेगडीचा प्रचार केला आणि त्याच्यामुळेच त्यांच्यावर पक्षाने कारवाई केली होती.
झाली या मुंबईला भेटामध्ये काही आरोप देखील करण्यात आले की माजी जिल्हा प्रमुख जो आहे तो खोटे लेटर पॅड वापरत असतो, त्याचे दुरुपयोग जो आहे ते केला जात आहे. काय तक्रार आहे नेमकं, काय विषय हा?
हे सत्य आहे की आमच्या बैठकीमध्ये आमदार आमशादादा पाडवींनी तक्रार केली होती, पण शिवसेनेचा प्रोटोकॉल असा आहे की शिवसेना कोणालाही नेमते त्याचा कालावधी ठरलेला असतो, 1 वर्षासाठी 2 वर्षासाठी असं म्हणून नेमले जातात आणि त्याच्यानंतर नवीनची नेमणूक होते, जुन्याचा राजीनामा बी होत नाही आणि हकालपट्टी बी होत नाही. पण नव्याची नेमणूक झाली याचा अर्थ जुन्याचं पद गेलं असं समजायचं असतं आणि जुन्यांनी ते लेटर पॅड वापरू नये असेच संकेत आहेत. आणि त्याच्यावरूनच आमच्या दादाने तक्रार केली होती की आजही किरसिंग वसावे हे शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचं पत्र वापरतात, लेटर पॅड वापरतात आणि त्याच्यातून आपल्याच आमदाराची तक्रार करत असतात. हे दुर्दैवानं चुकीचं आहे. पण आपल्या पक्षाच्या नेत्यांनी आदेश दिले की नाही, आम्ही नवीन जिल्हा प्रमुख गणेश पराडगे नेमलेला आहे, त्याच्यामुळे जुन्याचा काहीच संबंध येत नाही. तरी एक पत्र ते जिल्ह्यामध्ये देणार आहेत की किरसिंग वसावेचा आणि शिवसेनेचा काही संबंध नाही आणि वस्तुस्थिती सत्य आहे. किरसिंग वसावे हे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आजच्या घटकेला, पण ते भारतीय जनता पक्षामध्ये ते शेगडीमध्ये हे बी अजून फायनल झालेलं नाही. ते शेगडीच्या बरोबर फिरतात, त्याच्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका करावी स्पष्ट. पण शिवसेनेच्या लेटर पॅडवर आमदारांच्या किंवा कोणाच्याही विषयी बी आणि कुठल्या कामासाठी बी ते लेटर पॅड वापरू नये अशी सक्त ताकीद त्यांना देण्यात येणार.